नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अंड्याचा एक प्रकार बघणार आहोत. ह्या अगोदर अंड्याच्या रेसिपीचे मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर आज आपण एक झटपट होणारा अंड्याचा प्रकार बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अंड्याची भुर्जी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी पाच अंडी छान अशी फोडून घेतलेत आणि फेटून सुद्धा घेतली आहेत. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून, दोन मोठे कांदे बारीक कट करून घ्या. तुम्हाला जर कांदा टोमॅटो कमी घालायचा असेल तर तुम्ही कमी घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक कट करून, हिरवी मिरची घेतली आहे दोन बारीक कट करून, त्या तिखट कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात मी. त्याच्यानंतर इथं मी सुके मसाले घेतले. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ. तर लगेच लगेच आपण भुर्जी बनवायला घेऊयात. चला, तर पातेलं छान असं गरम झालंय. आता आपण पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. पहिल्यांदा तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, एक दोन ते तीन मिनिटं. छान असा कांदा आपण दोन ते तीन मिनिटं परतून घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटो सुद्धा एक दोन मिनिटं आपल्याला छान मऊ शिजेपर्यंत याला दोन मिनिटं शिजवून घ्यायचं. टोमॅटो छान शिजलाय. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालायची आहे. मिरची आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, फक्त एक सगळ्या टोमॅटो आणि कांदासोबत मिक्स करून घ्यायची आहे. लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता इथं स्लो करायची आहे, कारण आपण इथं सुके मसाले घालणार आहोत. सुके मसाले घालायचे, चवीनुसार मीठ आणि मसाले करपू नयेत म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं एकदम किंचित थोडंसं पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचे आणि सगळं एकत्र छान मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फेटून घेतली अंडी घालणार आहोत.
फेटून घेतलेली अंडी सगळी घालायची त्याच्यामध्ये आणि मग गॅसची फ्लेम फास्ट करून हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, मसाले सगळं छान असं आपण जे फेटून घेतलेलं अंड होतं त्याला व्यवस्थित लागेल आणि छान अशी आपली भुर्जी तिखट आणि चवीला सुद्धा छान होईल. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम चालू ठेवूनच आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग अंड जा जास्त खरपूस झालं की मग ते चवीला चा चांगलं लागत नाही. तर बघू शकता पहिलं जेवढं आपण अंड टाकल्यानंतर पातळ वाटत होतं, आता हळूहळू हे सुकत जाईल. पूर्ण आपल्याला कोरडी करायची आहे भुर्जी, ओली ठेवायची नाही आहे. तर हे सतत हलवून हलवून व्यवस्थित. तर बघा छान अशी आपली भुर्जी रेडी झाली आहे. कुठेही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची हे वेगळं झालं नाही, सगळं एकजीव झालंय व्यवस्थित. तर आता आपण आणि झाकण न ठे झाकण ठेवून वगैरे काही शिजवलेलं नाही, जसं टाकलं तशी पाच मिनिटात रेडी झाली आहे. तर इथं आता आपण गॅस बंद करूया आणि छान अशी भुर्जी वाढून घेऊया. तर बघा छान अशी आपली अंड्याची भुर्जी रेडी झाली आहे. तर तुम्हाला ह्या झटपट अंड्याच्या भुर्जीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.